नमस्कार, माझ्या तमाम द्राक्ष बागायतदारांना नमस्कार. आणि आत्ता चालू वर्षी दोन हजार पंचवीस गोडी छाटणीचे सीझन सर्वांना आनंददायी जावो हीच पहिली माझी शुभेच्छा. आता थोडंसं एक दोन गोष्टीवर बोलणार आहे मी. तर आत्ता जे काही प्लॉट्स छाटणी करण्याच्या अवस्थेमध्ये आहेत अशा प्लॉटमध्ये व्हिजिट्स केली असता तिथं मला असं दिसून येतंय की काडीवरून तर पूर्णपणे ब्राउनिंग झालेली आहे, पण आतून जो पीत पाहिजे तो पीत जास्त ब्राउनिंग नाही. आणि काडी जशी अशी दाबल्यानंतर जे आवाज कर कर असा आवाज यायला पाहिजे किंवा कडकपणा काडीमध्ये पाहिजे, तो काडीमध्ये कडकपणा नसून अशी लबलबीत काडी, एकदम लवचिक काडी असल्यासारखं आपल्या निदर्शनास येते. प्रत्येक बागायतदारांना आपल्या प्लॉटमध्ये हे जाऊन चेक करा, हे असंच होते का? आणि त्याचं कारण आहे जे आपल्याला द्राक्षाच्या गर्भधारणेच्या पिरियडपासून जे आपल्याला सतत पाऊस पडतोय त्यामुळं आपल्या जमिनीमधील नायट्रेट्स नत्रच्या लेवल वाढून या पानामध्ये किंवा आपल्या मुळीमध्ये वाढून त्यामुळं काडीमध्ये कडकपणा कमी आहे आणि पोटॅश लेवल पण कमी आहेत. जरी काडी तुम्हाला वरून तांबडी खाकी पडली असली तरीसुद्धा आतून पाहिजे थोडा भरीवपणा त्या काडीमध्ये दिसत नाही. तर बागायतदार बंधून अजून पण वेळ गेलेली नाही. अजून आपल्याला छाटणीसाठी कुणाला पंधरा दिवस आहे, कुणाला वीस दिवस आहे, कुणाला एक महिना आहे, कुणाला अजून दीड महिना आहे. तर या पिरियडमध्ये जरी तुमची पानं काय थोडीफार खराब जरी झाली असली तरीसुद्धा आपण मुळी वाटे आपण पोटॅशची उपलब्धता करून आपण काडीची परिपक्वता आणखीन कशा प्रकारे चांगली घेऊन आपल्याला जो आहे तो घड कसा सशक्त असा ठेवता येईल हे आपण पाहणं गरजेचं आहे. कारण यावर्षी तेच चॅलेंजिंग असणार आहे. त्यामुळं आपल्याला पोटॅश लेवल जे मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोटॅश आहेत ते तुम्ही कुठल्याही ग्रेड्स वापरू शकता, तर ते वापरून करू शकता. किंवा तुम्ही जर एकरी दोन किलो पी डी एम potash आणि जर त्यासोबत झिरो झिरो पन्नास पाच किलो किंवा झिरो नऊ शेहेचाळीस अडीच किलो अशा पद्धतीचं जर आपण एकरी जर डोस दिला तरीसुद्धा आपली काडी फास्ट पक्वता होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आणि काडी परिपक्वता चांगली झाल्यावर, काडी चांगला रसरशीतपणा आल्यावर, काडी चांगला भरीवपणा आल्यावरच मग छाटणी घ्या. यावर्षी थोडंसं अजून एक काम करा की छाटणी करताना नेमकं घड कोणत्या डोळ्यात आहेत हे थोडंसं काडी परीक्षण करून बघा. तुमचा जरी स्व अनुभव असला तरीसुद्धा यावर्षी थोडंसं वेगळं आहे, परंतु काय करा मग आपल्या छाटणीमध्ये एक पंधरा वीस दिवस अगोदर काही काड्यांना पेस्ट लावून बघा. ज्यांना काडी परीक्षण करणं शक्य नाही त्यांनी त्यांनी स्वतःच्या बागेतच परीक्षण घ्या आणि आपल्या बागेमध्ये नेमके घड्स कुठं आहेत हे जरा थोडं चेक करून त्या पद्धतीने छाटणीचा निर्णय घ्या. आणि बागेची द्राक्षाची चांगली मुळी म्हणजे थोडक्यात व्हाईट रूट्स चालू झाल्याशिवाय छाटणी घेऊ नका. त्याच्या त्यासाठी अगोदर छाटणीच्या अगोदर आठ पंधरा दिवस चांगल्या पद्धतीने बोधावरती काम करा. एक रूट्स व्हाईट चांगले येऊ द्या, त्यामध्ये चांगल्या प्रकारे सायटोकाइन लेवल वाढू द्या रूट्समध्ये आणि मग छाटणी करा. म्हणजे आपल्याला जोमदार आणि स्ट्रॉंग घड हे आपल्याला दिसून येतील. धन्यवाद.